नमस्कार सर्वजण, कसे आहात? आशा व्यक्त करते छान असाल. तर आहे ना, आमच्याकडे खूप जास्त थंडी आहे, तुमच्याकडे कसे? आणि इकडे बघा साडेसात वाजलेत. गोलू वेदिका दोघेही झोपलेत. खरं तर वेदिकाला दवाखान्यातून आणले, मीही जाऊन आले, कारण की इतकी ॲलर्जी होते. साधं असं भिंतीच्या जवळ जरी उभारलं आणि बसते बसूनच बोलते, भिंतीच्या जवळ जरी उभारलं तर आहे ना त्याची अशी हवा आली भिंतीतनं की लगेचच शिंकायला सुरुवात होते. पंचवीस वेळेस तरी होतात, एकदा आले की ते थांबतच नाही, वीस ते पंचवीस वेळेस होऊन जातात. आता आपल्याला एकदा जर का शिंक आली तर सलग तीन चार वेळेस येतात आणि त्या थांबतात. माझ्या बाबतीत मात्र तसं होय नाही. वेदिकाच्या पप्पांचं म्हणणं आहे की हाड वाढलंय की काय. आता जोक करतायत की काय करतायत मलाच कळत नाही आहे. आज मंगळवारही आहे आणि चाललंय आता रूम चेंज करायचा विचार आहे. इथे ॲडजस्ट होत नाहीत, मुलांना खेळायला पण येत नाही. आणि तुम्हाला तर तुम्ही बघताय व्हिडिओच्या आदनमधनं की मुलं गेटवरती चढतायत, खाली वाकण्यात वाकून बघतायत. त्याच्यामुळं आता हे सगळं चाललंय. आणि मंगळवारी आमच्या इथला बाजार असतो ना, तर आता त्यांना ते बोलत होते की फुलांच्या कुंड्या वगैरे आणतो, तर बघूयात बाजारातून काय काय घेऊन येतात. खरं तर मला औषधं घ्यायचे आहेत, वेदिकालाही द्यायचे आहेत. थंडी भयानक आहे. स्वेटर घातला होता, जस्ट काढून ठेवलाय, कारण की आता किचनवरती स्वयंपाक वगैरे जास्तचं काय बनवलं नाही, पण ते आता पुसायचं आहे. जे काय बनवलं आहे ते सगळं राडा वगैरे झालाय, ते पुसून घेते आणि तोपर्यंत वेदिकाचे पप्पा येतील. नंतर वेदिकाला पण द्यायचे टॅबलेट वगैरे, मलाही घ्यायचे आहेत. आणि तिला पातळ औषध आहे बहुतेक, मला घ्यायच्यात. तर ते पातळ औषध, सर्दी खोकला, रात्रभर झोपली नाही होती, खूप खोकत होती. चला भेटते तुम्हाला आहे ना. मला खरं तर आजचा व्हिडिओ करायचा हेतू एकच आहे की मला तुम्हाला आहे ना प्लांट दाखवायच्यात, माझी कहाणी नाही सांगायची, प्लांट दाखवायच्यात. म्हणजे जे छोटे छोटे रोपटे आणलेत ना, तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे. सो आता वेदिकाचे पप्पा ते घेऊन येतील. प्रत्येक गुरुवारी पूजा असतेच किंवा एरवी रेग्युलरमध्ये सुद्धा. तर आहे ना मग त्यावेळेस काय होतं, सारखं जाऊन बाजारात जायला लागतं, मग फुलं घेऊन यावं लागतात. त्यापेक्षा म्हटलं आपणच लावूयात, चार दोन काय येतील ते येतील, तेवढेच रोजच्या रोज देवाला ठेव ठेवायला येतील. इतर दिवशी तर मग आहेतच, कारण की आपण एवढी पण झाडं लावू शकत नाही की त्याला भरपूर फुलं येतील आणि ठेवायलाही तशी जागा नसते ना. आता आपण शेवटी किराए के <laughs> मकान में रहते हुए, इसलिए.
तर चला, एक महत्त्वाचा मेसेज म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत, सगळ्यांनी अंगावरती भरपूर पांघरून घ्या, कान बांधा. सगळ्यात महत्त्वाचं, कानात हवा गेली की नाकाला त्रास होतोय, घसा जाम होतोय, सर्दी, खोकला, ताप, बापरे दिवसभर तर आहे ना इथली अवस्था एवढी बेकार आहे ना, दिवस दिवसासुद्धा असं वाटतं की कडकडीत उन्हात जाऊन बसावं, पण हे शक्य नाही ना, आणि ते शेकोटीही करता येत नाही. असू देत, गावाकडचं थोडंसं वेगळं वातावरण आहे. आणि शेकोटी करत असताना सर्वांनी काळजी घ्या. शेकोटीपासून थोडंसं लांब राहूनच शेक घेऊ शकतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून छोटासा मेसेज म्हणजे अंगावरती जेवढे असतील तेवढे पांघरून घेऊन झोपा, कारण की ना खूप थंडी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपली जी छोटी मुलं आहेत त्यांची काळजी घ्या, कारण की त्यांना लगेच ॲलर्जी होते, लगेच म्हणजे सा लगेच सर्दी, खोकला, शिंका चालू. आणि ते माझ्या मुलांसोबतही झाले. आज त्यांनाही दवाखान्यातून आणले, मी हे आले, आता त्यांचं पप्पा पण चालले भरपूर भरपूर. बघूयात आता काय होते. चला मी कामावरती ती आली ना परत अजून त्यांची गडबड चालू होते. चला भेटते नंतर. तर येत नाही यांचं दुकानातलं कामावरून बाजार वगैरे करून आले आणि येताना बघू शकता किती छान फुलं आणले. मी यांना विचारलं याची जात कोणती किंवा या फुलाचं नाव काय, तर हे बोलले शेवंता आणि छान आहे. आणि ह्या आठवड्यात एकच आणून बघूयात बोलले, कारण की त्याला खूप फुलं होते आणि पुढच्या आठवड्यात आणखीन आणता येईल, कारण की हे फुलं एवढंच राहणार का, याला नंतरच्याला लगेच फुलं येणार, किती वेळ लागू शकतो एक अंदाज घ्यायचा आहे याच्यासाठी. मग नंतरच्याला अजून हळूहळू एक दोन प्लांट आणायचे आहेत. तर खूप छान आहे आणि एकदम याला चौदा पंधरा तरी फुलं होती. तुम्ही बघू शकता किती दाट आणि छान आहेत, एकदम गुलाबी आणि पांढरा शुभ्र असा कलर दोन्ही मिक्स असा दिसतोय आणि मला तर छान वाटले. आता बाजारातून आहे ना बघा हिरवीगार मेथी आली आहे. थंडीच्या दिवसात जेवढा आपण पालेभाज्या खाऊ तेवढा आपल्या शरीराला लवकर त्यातून जे काही पोषक भेटतं ते भेटतं. तांदूळसा, मेथी आणि त्यासोबत डाळिंब, ॲपल आणि टोस्ट, खारी, वांगे, बटाटे, कोबी जे काही पाहिजे होतं, बोरं, ते सगळं काही त्यांनी आणलं येताना. आणि हे आता सगळं धुवून मग मी नंतर फ्रीजमध्ये ठेवते आणि तसंच ठेवलं तर ते फ्रीज खराब होतं आणि मलाच परत साफ करत बसावं लागतं. तर हे फळं मी साईडलाच ठेवले.
बावलम पाकरम नालरत्य शुक्लमिंजसी पाकलम नालतागियोई मिंडवन्नितं तिदिंगलम काचिका फुलानि नाचका भजे भैरवं भजे. भालफोटी बास्बलंती भाती बा कंबलम पीडिकं ति विस्मितं दारकं विरोधनं कानि कानि मम्बुदं शूलमक्षयन काशिकापुराणि च कालभैरवं भजे कालभैरवं भजे. माझी डोळे चमकते तो.
मन.
काली बोटी बासबलम ती भाती बाजी कंबल इंडिकं मिश्रिताति बालकं विरोधं कानि कानि मम्बुदं शूलमक्षरं काशिकापुराणि न माझं ठेवलं बादी.
तर बघा हे फुलं नवीन आणलेल्या झाडाला होती आणि साधारण एक हार होईल एवढे असे फुलं होते. तर त्यातले काही फुलं वेदिकाजवळ आहेत बघा. तर हे असे आहेत गुलाबी आणि पांढरे आणि पिंक अँड व्हाईट दोन कलर असे मिक्स यामध्ये दिसतात, बघू शकतात. वेदिका कसे आहेत फुलं?
असे तर झाडासारखे.
झाडासारखे. अरे वा. <laughs> आता आपण स्वामींना ठेवायचं का?
हो, ठीक आहे, चला.
गोलू फुलं स्वामींना ठेवायचे? ठेवायचे? तूच घेतला पहिला. चला आता स्वामींना ठेवा. पहिल्यांदाच ठेवतोय ना आपण ही फुलं स्वामींना. चलो. तर ही जी फुलं आहेत ना, आज गुरुवार पण आहे आणि आता पहि सगळ्यात अगोदर स्वामींनाच ठेवायची आहे. चला स्वामींची फुलं.
मम्मा.
आणि हे खरं तर झाड आपल्या देवघरामध्ये दररोजचे दोन चार जरी फुलं मिळाली तरी पण छान होईल. काय वेदिका, तू ठेवणार आहे का? आता बोलते वेदिका ठेवते आणि आता वेदिका ठेवते. ठेव वेदिका, ठेव.
कुठे?
अरे वा छानच की.
आता अजून कुठं ठेवू?
बाळकृष्णाला ठेव की.
बाळकृष्ण ना?
हा
ना बाळकृष्ण तुला फुलं. आणि आता अजून कुठं ठेवू?
आपले हा भोलेनाथ.
भोलेनाथ.
हा हे काय भोलेनाथ हे. हा
आता अजून कुठे भोलेनाथ?
तर आपले नवीन फुलं आणि पहिल्यांदाच आपल्या देवघरात चालेत. दोन चार का असेना पण भारी वाटलं. चलो.
जय देव जय देव जय गणमूर्ती हो शेखर नमन.
बघा एवढी मोठी ब्रशची काडी. हे जो ब्रश आहे पेंटिंग करायचा, तर हा ह्या गोल्याने कानात घालून घेतला. रडून रडून झोपी गेलाय आणि त्यानंतर व्हिडिओ बनवते. आणि बघितलं अजून पण टॉर्च लावून काय दिसते का कानात, पण त्याच्या कानात तसं काहीच दिसत नाहीये, पण लाल झालाय.
आता झोपलाय रडून रडून. एवढी मोठी काडी पूर्ण इतका रडलाय ना, बाप रे. सारखं काय ना काय उद्योग करत असतो. एकदा तर काय काय सांगायचंय, पेनाचा टोक, ब्लूटूथचा जो रबर असतो तो, आणखीन घरात काय काय छोट्या मोठ्या वस्तू असतात, काही ना काही घेतो, तोंडात घाल कानात घाल, हे असं ह्याचं चालूच असतं. पण एवढी मोठी काडी खूप रडला. आता बघूयात दिवसभर काय रडला तर मग दवाखान्यात न्यावं लागतंय का काय काय माहित.
चला, गोलू आणि त्याची बहीण छान खेळतायत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूयात.